पुण्यातील स्वारगेट परिसरात घडलेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणातील पीडित तरुणीनं पत्राद्वारे पुणे पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. आपल्या पत्रात तिनं वैद्यकीय चाचणी, पोलिसांची भूमिका आणि सरकारी वकिलांच्या नियुक्तीबाबत तिला आलेल्या अडचणी स्पष्ट केल्या आहेत. पीडितेनं तिच्या प्रकरणात सरकारी वकील म्हणून असीम सरोदे यांची नियुक्ती करण्याची मागणी केली होती. मात्र पोलिसांकडनं तिला उशीर झाल्याचं सांगण्यात आल्याचा आरोप तिनं केलाय. या आरोपांमुळे पुणे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. पीडित तरुणीनं तिच्या पत्रात वैद्यकीय आणि पोलीस प्रक्रियेतील त्रासदायक अनुभव स्पष्टपणे मांडलेत. वैद्यकीय चाचणीबाबत तिनं सांगितलंय की पुरुष वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिच्या इच्छेविरुद्ध तपासणी केली. तसेच पोलीस चौकशी दरम्यान तिला अनेक पुरुष पोलीस अधिकाऱ्यांसमोर अत्याचाराच्या घटनांचे तपशीलवार वर्णन करावे लागले. आरोपी दत्ता गाडे यानं दोनदा बलात्कार केल्यानंतर पुन्हा अनैसर्गिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिनं जोरदार प्रतिकार केल्यामुळे तो पळून गेला, असंही तिनं नमूद केलंय.
प्रश्न आहे, आपण सगळ्यांनी समाज म्हणून याचं उत्तर दिलं पाहिजे की बलात्कार तिच्यावर झाला, बलात्काराचे सगळे व्रण आणि जखमा तिने सहन केल्या, मानसिक दबाव तिने सहन केला. अनेक पोलिसांना तिला सांगावं लागलं की बलात्कार झाला आणि ती घटना कशी घडली. वैद्यकीय अधिकारी जे आहेत त्यांनी सुद्धा तिची कन्सेंट घेताना तिला सांगितलं की तुला जास्त दिवस नाही तर राहावं लागेल, आता सध्या लेडी कोणी डॉक्टर उपलब्ध नाही, तर पुरुष डॉक्टरातर्फेच तिला वैद्यकीय चाचणी करून घ्यावी लागली. मग ती म्हणते की या सगळ्या प्रकरणामध्ये मी कोणीच नाही का, माझं काहीच महत्व नाही का, मी बलात्कार झाला असतानाही उभी राहिलेली आहे न्याय मागण्यासाठी, तर माझ्या पसंतीचे वकील सुद्धा नेमण्याचा जणू काही मला हक्क नाही. हा तिचा जो प्रश्न आहे याचं उत्तर आपल्या सगळ्यांना द्यावं लागेल असं मला वाटते. आणि तिने अनेक गोष्टी सांगितलेल्या आहे याच्यामध्ये, त्याचा विचार आपण सगळ्यांनीच समाज म्हणून करण्याची गरज आहे. या केससाठी नाही, एकूणच बलात्काराच्या प्रकरणांसंदर्भात एखादी चांगली पारदर्शक आणि सर्वसमावेशक पॉलिसी झाली पाहिजे. राजकीय कारणांसाठी या अशा प्रकरणांमध्ये वकील कोणता नेमायचा आणि हे ते प्रश्न उद्भवायला नको असं मला वाटतं.
सर, आता पुढील प्रक्रिया काय असते? आणखी प्रस्ताव पाठवला नाही तर मग आता परत तुमची नियुक्ती करावी अशी तिची मागणी आहे प्रधान सचिवाकडे.
नाही, आता तो जो प्रस्ताव पोलीस कमिशनरनी पाठवलेला आहे असं म्हणतात तो आणि तिचं हे पत्र या सगळ्यांचा एकत्रित विचार केला जाईल आणि गृहमंत्री जे आहेत त्यांच्या कार्यालयामध्ये याच्यावर चर्चा होऊन त्यानंतर नक्की नाव कोणतं आहे ते नक्की केलं जाईल. माझी नियुक्ती झाली नाही तरी मी त्या मुलीसोबत सुरुवातीपासून आहे आणि शेवटपर्यंत राहणार आहे. मी आत्तासुद्धा याच्यात सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे की माझं कन्सेंट लेटर दिलेलं आहे, माझं अंडरटेकिंग दिलेलं आहे आणि या अंडरटेकिंगमध्ये मी स्पष्टपणे सांगितलं आहे की मी ही केस चालवायसाठी विशेष सरकारी वकील म्हणून एक रुपया ही फी घेईन त्या मुलीकडून आणि ते पत्रसुद्धा सोबत जोडलेलं आहे. त्यामुळे सरकारचा कोणताही खर्चसुद्धा होणार नाही आहे.
मला असं वाटते की या सगळ्या गोष्टींचा त्या मुलीची भावना म्हणून आणि व्हिक्टीमचा मूलभूत अधिकार स्वतःच्या पसंतीचा वकील नेमायचा म्हणून सरकार करते.
या पत्रात सरकारी वकिलांच्या नियुक्तीबाबतही पोलिसांवर गंभीर आरोप करण्यात आलाय. पोलिसांनी तिला तीन वकिलांची नावं सुचवली, परंतु तिने असीम सरोदे यांची मागणी केली असता तिला उशीर झाल्याचं सांगण्यात आलं. माझा वकील निवडण्याचा अधिकार नाही का, असा प्रश्नही तिने पत्रातनं उपस्थित केलाय. अत्याचाराच्या घटनेदरम्यान झालेल्या मानसिक स्थितीबद्दलही तिने पत्रात उल्लेख केलाय. ती ओरडली असता तिचा आवाज अचानक बसला आणि निघेनासा झाला. त्याचवेळी विरोध केल्यामुळे मारल्या गेलेल्या अन्य पीडितांची आठवण तिला झाली. त्यामुळे आपला जीव वाचवणं तिला अधिक महत्त्वाचं वाटलं, असंही तिने नमूद केलंय. पीडितेच्या आरोपांमुळे पुणे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. अत्याचारग्रस्त महिलांना न्याय मिळावा यासाठी तिनं स्वतः सरकारी वकील निवडण्याचा अधिकार असावा अशी मागणी केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून पोलिसांच्या भूमिकेवर आणि पीडितेच्या मागण्यांवर आता काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.